I बैगन.
ए सोनाली, काय चाललंय ग?
काय दिसत नाही का काम करते?
होय होय, काम काय होत राहतील ग. <laughs> पण मी काय म्हणतोय ऐक ना, ते आपल्या शेजारी ते नवीन फॅमिली कुठली आली ग?
अबे साले.
कोण?
पलीकडे नाही का ती अं, ती काय पलीकडे साईड नाही, ती आली होती नवीन आली फॅमिली.
हम्म, ती रुपालीची फॅमिली. अहो लय छान आहे ती स्वभावाने.
हा, होय. <laughs> मस्त पण आहे.
काय म्हणता? आता बोलला काहीतरी तुम्ही.
नाही काय रे, काय नाही बोललो मी. अगं तू,
मला शिकवायचं नाही, आत्ता काहीतरी बोलला.
अगं नाही काय बोललो मी, कुठं काय बोललो तेव्हा?
आत्ता तर बोलला की.
नाही काय बोललो मी, नाही काय बोललो, कसं काय झालं उगाच?
आत्ता बोलला ती मस्त आहे म्हणून.
मस्त? अगं मस्त म्हणजे तशी मस्त म्हणजे काय मस्त म्हणजे तुला.
काय करायचं ह्या माणसांना ना, जरा बाई दिसले की लगेच स्तुती करायचं वाटते. किती सुंदर आहे, किती छान आहे, किती देखणे आहे. आणि इथं बायकांच्या स्तुती करायची म्हणजे की तोंड जाते की.
अगं तसं नाही, तुझी स्तुती करत नाही. अगं तुझ्यासारखी बायको म्हणजे नशीबवानालाच मिळते.
हो
बैगन.
आणि तुझ्यासारखी बायको मिळायला मला नशीब माझं खरोखरी लई थोर आहे बघ.
हो काय?
समजूतदार, नवऱ्याला समजून घेणारी, नवऱ्यावर प्रेम करणारी, तुझ्यासारखी बायको हम्म हम्म हम्म.
हो हो. हम्म, राहू द्या आता, लय झाली स्तुती.
जगात कोणाला. अगं खरंच की, अ, खरं सांगतोय, तुझ्या या या हाताला चव नाही एवढी भारी एक नाही, काय सांगू तुझ्या हातचं जेवण.
हम्म, हम्म,
हा, हा, हा.
हम्म. केव्हा आता लय स्तुती झाली.
ते तुला लग- अ- मग काय करू ते बायकोच्या आपल्याला नाही करायचं, बायकोला आपल्या मस्त म्हणायला पाहिजे. अगं ती कोण लागून गेली मस्त म्हणजे काय माहितीये का, ते आपलं तुला मस्त
हा.
अबे साले.
शेजारी तुला मस्त भेटले, आपले एकमेक गप्पी माराय म्हणून मी मस्त म्हटलं. तुझ्या मनात काय तसं काही घेऊ नको उगाच बायको.
बरं चालतंय चालतंय, असू द्या, राहू द्या, लय स्तुती काय नका करू माझी, उगाच मला लाजवताय.
नाही नाही, उगाच तुझ्या मनात नाही नाही, तुझ्या मनात असं काही येऊन देऊ नको बरं का.
हा आता असं करा, मस्तपैकी बाहेर जाऊन बसा, मी मस्तपैकी चहा करते स्पेशल आणि तुम्हाला आणून देते.
ते आपल्याला कसे. बरं बरं, होय, पण ते शेजारी मस्त काय तसं मनात काय धरू नको बरं का.
जाऊ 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 जाऊ. नाही नाही नाही.
हं?